नमस्कार. शहादा पंचायत समिती आरक्षण सोडत जाहीर. सभापतीपद अनुसूचित जमाती महिला गटासाठी आरक्षित. शहादा पंचायत समितीच्या अठ्ठावीस गणांची आरक्षण सोडत सोमवारी शहादा तहसील कार्यालयाच्या सभागृहात काढण्यात आली. यामध्ये एकूण अठ्ठावीसपैकी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी सतरा, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सात, अनुसूचित जातीसाठी एक आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी तीन असे आरक्षण निश्चित झाले आहे. तसेच सभापतीपद हे अनुसूचित जमाती महिला गटासाठी आरक्षित ठेवण्यात आले आहे. विशेष बैठकीचे आयोजन निवासी उपजिल्हाधिकारी तथा नियंत्रण अधिकारी कल्पना ठुबे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी तहसीलदार दीपक गिरासे, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, नायब तहसीलदार रतनसिंग राजपूत, मंडळ अधिकारी गोकुळ पाटील, लक्ष्मण कोळी उपस्थित होते. शाळकरी विद्यार्थ्यांच्या हस्ते पारदर्शक पद्धतीने आरक्षणासाठी चिठ्ठ्या काढण्यात आल्या. आरक्षणाचा तपशील पुढीलप्रमाणे: कंसाई अनुसूचित जमाती, नागझरी अनुसूचित जमाती, म्हसावद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तलावडी अनुसूचित जमाती, सुलतानपूर अनुसूचित जमाती, अंबापूर अनुसूचित जमाती, खेडदिगर अनुसूचित जमाती महिला, ब्राह्मणपुरी अनुसूचित जमाती महिला, मंदाणे नागरिकांचा मा मागास प्रवर्ग महिला, वडगाव अनुसूचित जमाती महिला, चांदसैली अनुसूचित जमाती महिला, कोंडावळ अनुसूचित जमाती महिला, लोणखेडा सर्वसाधारण, डोंगरगाव अनुसूचित जमाती महिला, मोयदे तह अनुसूचित जमाती, कुडावद अनुसूचित जमाती महिला, जावदे तबो अनुसूचित जमाती, पाडळदे बुद्रुक अनुसूचित जमाती, दुरखेडा अनुसूचित जमाती, मोयदे तस अनुसूचित जाती महिला, प्रकाशा नागरिकांचा मागास प्रवर्ग, शेलटी अनुसूचित जमाती महिला, सारंगखेडा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अनरद सर्वसाधारण, काटूळ नागरिकांचा मागास प्रवर्ग, कळंबू नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वडाळी नागरिकांचा मागास प्रवर्ग, तोरखेडा सर्वसाधारण अशा गणांचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. या सोडतीसाठी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. K ten news network, Shahada.